फायनली आमचा फ्रीज घरी पोचला आणि आता इथं आमच्या खरेदीचं पडलं आहे, पण इथं नवरोबांचीच खरेदी काय केलं संपत नाही आहे. ऑफिसमध्ये काही फंक्शन होतं, त्याच्यामुळे त्यांना कुर्ता पजामा व्हाईट कलरमध्ये हवा होता, तो घेतला. त्या ज्या शॉपमध्ये गेलो होतो तिथला हा सगळा लुक आहे, खूप सुंदर शॉप होतं. त्यानंतर मी माझं एक रील शूट केलं, जे की तुम्हाला आत्तापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि संध्याकाळी अळूवडी वेगळ्या पद्धतीनं बनवली, जी की मला आवडली पण आमच्या आहोंना आवडली नाही, म्हणून त्यांच्यासाठी खास वेगळी वडी परत मला बनवायची आहे. येता येता शरूच्या बाबांना न्यायला गेले होते, तर येता येता शरू गार्डनमध्ये खेळायला जायचं म्हणून रडत बसला, पण तिथं त्याला घेऊन गेलो थोडा वेळ, पण परत रिटर्न येताना त्यानं करायचा तो गोंधळ घातलाच. दसरा उद्या असल्यामुळे भरपूर फुलं दिसले, मग लगेच लागलो फुलं घेतली. ऑफिसमध्ये फंक्शन असल्यामुळं शरूच्या बाबांना काही स्नॅक्स भेटले होते, मग ते घरी आल्यावर आम्ही खाल्ले. आणि परत संध्याकाळी बाहेर पडलो, ते म्हणजे गाडीला नेमप्लेट बसवायची होती. सोबतच चंदननगरचा मार्केट पण बघितलं. आणि घरी आल्यानंतर आम्ही लक्ष्मीसोबत आमच्या कुबेरचंही पूजन केलं. तर चलो बाय.